नमस्कार, मी तुषार पाटील, Khaki Point चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत की आपल्याला कोणत्या जिल्ह्याला फॉर्म टाकायचा आहे. मित्रांनो, या चर्चेच्या माध्यमातून तुम्हाला समजून जाईल की तुम्हाला फॉर्म कोणत्या जिल्ह्यामध्ये टाकायचा आहे. महाराष्ट्र सरकारने आपल्याला स्पष्ट सांगितलेलं आहे जी आरमध्ये की तुम्ही एका पदासाठी एक फॉर्म भरू शकता. तर महाराष्ट्रातील प्रत्येक मुलगा या एकाच फॉर्म्युलाने फॉर्म भरतोय. तो म्हणजे बघा, तुमच्या कास्टच्या जागा किती आहेत, कास्टच्या जागा किती आहेत प्लस त्या ठिकाणी ओपनच्या जागा किती आहेत, या एकाच फॉर्म्युलानुसार पूर्ण महाराष्ट्रातील मुलं फॉर्म भरत आहेत. आता मित्रांनो, जर या एकाच फॉर्म्युलानुसार पूर्ण महाराष्ट्रातील मुलं जर फॉर्म भरतील तर शंभर टक्के तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करून देतो मी तुम्हाला, तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही फॉर्म टाका, तुम्हाला कॉम्पिटिशन राहीलच, कॉम्पिटिशन शंभर टक्के राहील. पूर्ण मार्च महिना तुम्ही या गोष्टीसाठी वाया घालवू नका की फॉर्म कुठे टाकायचा आहे, विचार करू नका. विचार केला, फॉर्म जरी भरला गेला तरी तुम्ही त्या फॉर्मला कॅन्सल करू शकता आणि वेगळ्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकता एकतीस तारखेपर्यंत. पण विचार करण्यामध्ये किंवा अशा प्रकारचे व्हिडिओ वगैरे पाहण्यामध्ये तुम्ही एवढा टाईम घालवू नका की हा पूर्ण मार्च महिना निघून जाईल. या व्हिडिओमध्ये आपण चर्चेच्या माध्यमातून तुम्हाला एवढं सांगण्याचा प्रयत्न करेल की तुम्ही खूप कुठे कुठे फॉर्म भरू शकतात आणि फॉर्म भरण्या अगोदर तुम्हाला काय काय विचार करायचा आहे. सर्वात अगोदर बघा, कास्ट आणि ओपनच्या जागा तुम्हाला बघायचे फॉर्म भरण्या अगोदर. आणि मी तुम्हाला अगोदर सांगतो की तुम्हाला स्वतःला ओळखायचं आहे की आता मी कोणत्या कंडिशनला आहे, माझा पेपर कसा आहे, माझा ग्राउंड कसा आहे. जर तुमचं ग्राउंड जर असेल त्रेचाळीस ते पंचेचाळीस मार्कांचा, त्रेचाळीस ते पंचेचाळीसचा जर तुमचा आता ग्राउंड असेल, त्रेचाळीस ते पंचेचाळीसमध्ये जर तुमचा आता ग्राउंड असेल तर तुम्ही जवळपास तुमचा जो स्वतःचा जिल्हा आहे, ज्याला आपण गड किल्ला म्हणता, त्या गड किल्ल्यामध्ये तुम्ही स्वतः फॉर्म वगैरे भरू शकता. जर त्या ठिकाणी तुमच्या कॅटेगरीच्या जागा दहा ते पंधरा किंवा वीस असतील तर क्लिअर झाला. जर तुमचं ग्राउंड आत्ता जर पंचेचाळीस वगैरे आहे तर एक ते दोन महिन्यामध्ये जोपर्यंत ग्राउंड येईल तोपर्यंत तुमचं सत्तेचाळीसचं ग्राउंड होऊ शकतं. क्लिअर झालं. आउट ऑफ तर आपण धरणार नाही किंवा पंचेचाळीसचा ग्राउंड पण सफिशियंट झाला. तर तुम्ही स्वतःला ओळखून घ्या, माझं ग्राउंड किती, माझा पेपर किती. त्रेचाळीस ते पंचेचाळीस तुमचं ग्राउंड राहिलं, त्यानंतर जर तुमचा पेपर चाळीस ते नव्वद प्लस असेल तर शंभर टक्के तुमचा जो गड किल्ला आहे, तुमचा जो जिल्हा आहे त्यामध्ये तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. आता मी सांगितलेलं सिलेक्शन होऊन जाईल असं नाही, तुम्हाला त्यासाठी मेहनत करावी लागेल. परत एक वेळा सांगतो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्ही ॲनालिसिस करून सुद्धा जर फॉर्म वगैरे टाकला तर तुम्हाला कॉम्पिटिशन आहे. फक्त आणि फक्त एकच गोष्ट तुम्हाला यासाठी करायची आहे, मला सांगा पंधरा ते अठरा लाख फॉर्म येणारच आहे, कॉम्पिटिशन राहीलच. फक्त आणि फक्त एकच गोष्ट तुम्हाला करायची, ती म्हणजे मेहनत. बाकी मुलांपेक्षा जास्त मेहनत करायची, त्यामुळे तुमचं सिलेक्शन होईल. तुम्हाला जर पंधरा ते अठरा लाखमधून मुलांमधून तिथं जायचं आहे, एक ते दोन जागा तुम्हाला तुमची घ्यायची, तुम्ही मागे काय केलेलं आहे की तुम्हाला ती जागा मिळेल, समजताय तुम्हाला? तुम्हाला पोस्ट मिळण्यासाठी तुम्ही काहीतरी मागे दिलेलं असेल, मग काय दिलेलं असेल तर त्या मुलांपेक्षा जास्त तुम्ही मेहनत केलेली. एवढे मुलं या ठिकाणून निघालेले, समजतंय तुम्हाला? ही कॉम्पिटिशन चालू झालेलं आहे, एवढे मुलं मेहनत करताय. एखाद्या दिवशी जर तुम्ही एवढी मेहनत केली, एखाद्या दिवशी नाही केली ना, हजारो मुलं तुमच्या पुढे निघून जातील. समजतंय तुम्हाला? परत तुम्ही अजून एखाद्या दिवशी नाही मेहनत केली तर हजारो मुलं अजून तुमच्या पुढे निघून जातील. समजतंय तुम्हाला? मग या हजारो मुलांच्या पुढे निघायचं तर ते जे हजारो मुलं करत नाही ते तेवढी मेहनत तुला करायची आहे. क्लिअर होत आहे? सर्वात अगोदर स्वतःला ओळखा, आपला ग्राउंड कसा आहे, आपला पेपर कसा आहे, त्यानुसार प्लॅन करा की तुम्हाला फॉर्म कुठे भरायचा आहे. त्यानंतर अजून एक गोष्ट तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता की सोळाशे मीटरचा जो ट्रॅक आहे तो राऊंडमध्ये किंवा सरळ आहे. ज्या ठिकाणी सरळ ट्रॅक असतो, सरळ रोडावरती पडवलं जातं, त्या ठिकाणी चान्सेस जास्त असतात की सोळाशे मीटर मुलं आउट ऑफ मारून देतात. ट्रॅकमध्ये सोळाशे मीटर आउट ऑफ बसत नाही. ते व्यवस्थित बघा. त्या ठिकाणी जर सरळ ट्रॅक असेल, ठाण्याला आहे तर ठाण्याला मेरिट जवळपास त्रेचाळीस का पंचेचाळीस ओबीसी मेरिट लागलेली मागील वर्षी, तर ज्या ठिकाणी सरळ ट्रॅक वगैरे असतो सोळाशे वगैरे आउट ऑफ होऊन जातं, मेरिट हाय लागते. याचं व्यवस्थित अनालिसिस करा. ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म वगैरे टाकताय त्या ठिकाणी पदाधिकारी कोण आहे आताच गेस करून घ्या. जो पेपर आहे तो ऑनलाईन होईल की ऑफलाईन होईल हा दुसरा प्रश्न आहे, पण आतापासूनच जर तुम्ही तयारी वगैरे व्यवस्थित केली तर गेस करून घ्या त्या ठिकाणी कोणता पदाधिकारी आहे, मागील वर्षी कसा पेपर काढला होता, एक दोन वर्षाचे मागील प्रश्न बघा, किंवा तो अधिकारी कोणत्या जिल्ह्याला होता, त्या ठिकाणी पेपर कसा होता हे व्यवस्थित अनालिसिस करून घ्या. त्यानुसार तुम्हाला स्टडी करायची. मागील वर्षी मुंबईला बावन्न मार्कांचं जी एस आहे, डोक्यामध्ये ठेवा, बाकी विषय होऊन जातात. मराठी मराठी अंकगणित अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे विषय व्यवस्थित होऊन जातात मुलांचे, पण सामान्य ज्ञान होत नाही. समजतंय तुम्हाला? तर सामान्य ज्ञान जास्त जर पेपरला विचारलं गेलं तर टर्निंग पॉईंट होऊन जातो, त्या गोष्टीकडे लक्ष ठेवायचं आहे. आता आपण कोणत्या स्टेजला आहे ते तुम्हाला व्यवस्थितरित्या बघायचं आहे. क्लिअर होत आहे? त्यानंतर बघा, जे सर्व मुलं फॉर्म वगैरे भरताय ते जिल्हा पोलीसला टार्गेट करताय, तर तुमचं target S R P F किंवा ड्रायव्हर पण राहू शकतं. एस आर पी एफ किंवा तुम्ही ड्रायव्हर याला सुद्धा टार्गेट ठेवू शकता, कारण सर्व मुलं जिल्हा पोलीसला टार्गेट करताय आणि सर्व मुलं जिल्हा पोलीसला फॉर्म भरतील. तुमचं जर ग्राउंड वगैरे व्यवस्थित नसेल, सोळाशे मीटर सोळाशे मीटरला तुम्हाला खूप त्रास वगैरे होत आहे, तर पाच किलोमीटर तुम्ही करू शकता. तुमचं target S R P F ठेवू शकता तुम्ही, कारण सोळाशे आउट ऑफ नाही तर तुमचा गोळा तरी आउट ऑफ असेलच. जर गोळाही आउट ऑफ नसेल तर मग खूप मेहनत करायची तुम्हाला. आणि परत सांगतो, एक मात्र ही गोष्टी याला पर्याय नाही. एम सी क्यू प्रश्न जर पाहिला त्याला चार पर्याय असतात, सर्व गोष्टीला पर्याय, पण मेहनतीला पर्याय नाही या जगामध्ये. मेहनत तुम्हाला करायची. क्लिअर झाला? आता या ठिकाणी बघा, एस आर पी एफ किंवा ड्रायव्हर तुम्ही तुमचं टार्गेट ठेवू शकता. यामध्ये एस आर पी एफमध्ये एकच आहे तुम्हाला, ड्रायव्हरमध्ये तुम्हाला सोळाशे मीटर आहे. एस आर पी एफमध्ये तुम्हाला एकच गोष्ट राहील, पाच किलोमीटर राहील सोळाशेच्या जागी. क्लिअर झालं? म्हणजे तुमचं एस आर पी एफला सिलेक्शन कदाचित होऊ शकतं जर तुमचं सोळाशे मीटर चांगलं नसेल तर. सोळाशे मीटरमध्ये जर तुम्ही पंधरापैकी दहा किंवा आठ मार्क घेताय तर माझं एक वैयक्तिक मत राहील, तुम्ही एस आर पी एफला टार्गेट ठेवू शकता. क्लिअर झाला?
आणि फॉर्म भरताना हा विचार करू नका की माझा मित्र या ठिकाणी फॉर्म भरतो, आम्ही दोघं सोबत राहू. तुमच्या मित्र आणि तुमच्यामध्ये ताकदीमध्ये फरक असेल, त्याचं ग्राउंड वेगळं असेल, तुमचं ग्राउंड वेगळं येत असेल, त्याचा पेपरमध्ये स्कोअर वेगळा असेल, तुमचा वेगळा असेल, तो त्याच्या पद्धतीने फॉर्म भरतो, त्याची कॅटेगरी कदाचित वेगळी असेल किंवा एकच असेल, तरी पण तुम्ही तुमच्या ताकदीने फॉर्म भरा. तुम्ही स्वतःला ओळखा, त्यानुसार फॉर्म भरा. या जगामध्ये एकमात्र माणूस आहे असा की जो तुम्हाला ओळखतो, तो म्हणजे तुम्ही स्वतः आहे. समजलं तुम्हाला? स्वतःला व्यवस्थित ओळा ओळखा, तुमचा ग्राउंड, तुमचा पेपर कोणत्या लेवलला आहे ते बघा. माझं एक वैयक्तिक मत आहे, तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर बघा, मार्च महिना मी तुम्हाला अगोदर पण सांगितलं की एवढा विचार करू नका मार्च महिन्यामध्ये की तुम्ही फॉर्म कुठे भरायचा, त्यानुसार हा महिना निघून जाईल मार्च महिना. समजतंय तुम्हाला? या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय सांगितलं की फॉर्म भरताना फक्त काय काय तुम्ही विचार करायचा आहे, त्यानुसार तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. क्लिअर झालं तुम्हाला? बाकी व्हिडिओ तुम्ही जर हजारो ॲनालिसिस जरी केले, त्यांचे व्हिडिओ जरी पाहिले तर कन्फर्म तुम्हाला कोणी सांगणार नाही की या जिल्ह्यामध्ये तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. क्लिअर होतं आहे तुम्हाला? तुम्हाला स्वतःला स्टडी करायची कुठे जागा आहे, त्यानुसार कॅटेगरीच्या किती जागा आहे, मागच्या महिन्या मागच्या वर्षी किती मेरिट लागली होती कॅटेगरीची ते बघा, त्याच्यानंतर तिथं ग्राउंड कसं आहे ते बघा, त्याच्यानंतर तिथला पेपर कसा आला होता हे बघा. या गोष्टींचा स्वतः ॲनालिसिस करा आणि स्वतः फॉर्म भरा. क्लिअर झालं? आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं समजलं असेल की कुठे फॉर्म भरायचा आहे, काय काय मला करायचं आहे फॉर्म भरण्या अगोदर. क्लिअर झालं तुम्हाला? त्यानुसार व्हिडिओ पाहण्यामध्ये, असे व्हिडिओ पाहण्यामध्ये मला सांगा, आता ग्राउंडला सुरुवात नाही, मी एक दोन व्हिडिओ पाहिला की ग्राउंडची मेरिट किती लागू शकते हे सुद्धा व्हिडिओ बनवून ठेवलेले आहे यूट्यूबला. मी तुम्हाला हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की असे व्हिडिओ पाहण्यात वेळ घालवण्यापेक्षा थोडं स्वतः ॲनालिसिस करा, ॲनालिसिस झाल्यानंतर फॉर्म भरा. एकदा का टार्गेट ठरवलाय, तुम्हाला फक्त आणि फक्त मेहनत करायची. क्लिअर झाला? मेहनतीला पर्याय मी अगोदरच तुम्हाला सांगून ठेवलेलं आहे. टार्गेट ठरवा. जर तुम्हाला वाटतंय की या ठिकाणी मी चुकून फॉर्म भरला गेला तर तो फॉर्म एकतीस तारखेपर्यंत कॅन्सल करू शकतो आणि आपण सेम जिल्हा police, driver, S R P F त्या पदाला अजून दुसरा फॉर्म भरू शकतो. क्लिअर झालं? एका पदासाठी एकच, पण जर चुकून भरला गेला तर तो फॉर्म आपण कॅन्सल करू शकतो आणि दुसरा फॉर्म भरू शकतो. क्लिअर झालं? ग्राउंड व्यवस्थित करा, कारण सर्वात अगोदर ग्राउंड आहे आणि पेपरकडेही लक्ष द्या आणि सामान्य ज्ञान सामान्य ज्ञान याकडेही व्यवस्थित लक्ष द्या, कारण याला जर तुम्हाला पूर्ण करायचं आहे तर मागच्या प्रश्नपत्रिका वाचा. सोळा ते एकवीस किंवा सतरा ते एकवीसमध्ये प्रश्नपत्रिका वाचून घ्या. शक्य झालं तर तेवीसच्या प्रश्नपत्रिका सोडून घ्या. क्लिअर झालं? डोक्यामध्ये एक ठेवा, पहिली भरती शेवटची भरती हा विचार करू नका की माझी आता पहिलीच भरती, काही नाही, पहिली भरती वगैरे नाही, शेवटची भरती याप्रमाणे मेहनत करा. इलेक्शन आहे, इलेक्शनच्या दबावामध्ये सरकारने भरती काढून टाकलेली आहे, हे क्लिअरिटी आहे. तुम्हाला एक सांगतो, याच्यानंतर नशिबान आहात तुम्ही, एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंतच्या पूर्ण शंभर टक्के जागा भरल्या जात आहे. समजताय? जानेवारी फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसचे फक्त तीन महिने, म्हणजे जानेवारी फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसचा हा तिसरा महिना चालू आहे आणि मागील वर्षाच्या डिसेंबर म्हणजे आता चौथ्या महिन्याच्या मागे जो गेलेला आहे चौथा महिना डिसेंबर, त्याच्यापर्यंतच्या शंभर टक्के जागा भरल्या. आता ही खूप मोठी गोष्ट इतिहासात मी पहिल्यांदा पाहतोय, समजताय तुम्हाला? तर तुम्हाला फक्त आणि फक्त मेहनत करायची, असे व्हिडिओ बघायचे नाही, हेच माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल धन्यवाद. काळजी घ्या, ग्राउंड करताना स्वतः व्यवस्थित काळजी घ्या, स्वतःकडे व्यवस्थित लक्ष द्या, स्वतःच सर्व गोष्टीचा अनालिसिस करा, फॉर्म भरा, कारण पदावर तुम्हाला लागायचं आहे, तुम्हाला पोस्ट काढायची. मित्र वगैरे हे भाऊ बहीण कोणी कामा येत नाही. पुढे जाऊन तुम्हाला सांगतोय, तुमच्या वडिलांचे आणि तुमचे वडील आणि तुमचे वडिलांचे भाऊ यांना बघून तुम्ही अंदाजा लावू शकता कोण किती कामात येतं. क्लिअर झाला? व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल धन्यवाद. Khaki Point चॅनलवरती नवीन आले असाल तर Khaki Point चॅनलला सबस्क्राईब करा आणि Khaki Point हे टेलिग्राम चॅनलला सुद्धा तुम्ही नक्की जॉईन व्हा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.